माघ वारी पालखी सोहळा 2025 नियोजन बैठक श्री विठ्ठल मंदिर चौपाड सोलापूर येथे हरिभक्त परायण नामदेव पुलगम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीमध्ये सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील दिंडी प्रमुख उपस्थित होते. संपूर्ण सोहळा नियोजन मार्गदर्शक हरिभक्त परायण सुधाकर इंगळे यांनी केलं. अखिल भाविक वारकरी मंडळ पदाधिकारी व दिंडी प्रमुखांनी वारीतील अडचणी मांडल्या. त्यासंबंधी शासनाला पत्र देऊन पालखी सोहळा व्यवस्थित करण्यासाठी चर्चा करण्यात आली. सोलापूर येथे संत ज्ञानेश्वर महाराज पालखी व संत तुकाराम महाराज पालखी पूजन करून पद्मशाली ज्ञाती संस्थाकडून अश्वपूजन करून दिंडी प्रमुखांचा सन्मान करण्यात येणार आहे. आणि दुपारी 4:30 वाजता नार्थकोट प्रशाला सोलापूर येथे भव्य आणि दिव्य गोल रिंगण केलं जाणार असून या रिंगण सोहळ्यासाठी माऊलीचे अश्व येणार आहेत, अशी माहिती यावेळी देण्यात आली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चिठ्ठीद्वारे समितीची निवड करण्यात आली. या कार्यक्रमास अनेक हरिभक्त परायण तसंच महिला आणि पुरुष तसंच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसंच माघवारी पालखी सोहळा 2025च्या अध्यक्षपदी हरिभक्त परायण नागनाथ शिंदे, हरळिया समाज दिंडी, तर उपाध्यक्षपदी हरिभक्त परायण महेश जाधव, कैकाडी समाज दिंडी, सचिवपदी हरिभक्त परायण दगडू डोंगरे, संत सेवा मंडळ, संपर्क प्रमुख हबप प्रदीप मोरे महाराज, खजिनदार हबप नामदेव बाचल इत्यादी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.